पहा मस्त असे मी डब्यांच्यात सगळा भाजीपाला भरून ठेवला आहे. आता हा सगळा भाजीपाला हम्म मस्त. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा आज आहे बुधवार आणि मी आणलाय बाजार म्हणजे भाजीपाला. आज बुधवारी आमच्याकडे बाजार असतो. मी आता सगळा भाजीपाला आणलाय, परंतु भाजीपाला पण भरपूर महाग आहे कारण पाऊस झालाय, भाजीपाला खराब झालाय. तर आता भाजीपाला स्वच्छ करायचा आहे, धुवून ठेवायचा आहे, मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायला बरं. पहा आता छोटीशी भूक लागली आहे बबलूला बी, तर मग आता इथं मला बनवायचं आहे थोडंसं, म्हणलं चला तुमच्याशी पण शेअर करूया. तर माझ्या कपाळाला काहीच नाही आहे, तर तुम्हाला अपडेट देते मी, कारण परत कमेंट यायला नको. आम्हाला आहे सुतक, त्याच्यामुळं कपाळाला माझ्या काहीच दिसणार नाही. एक दहा दिवस आमच्याकडं सुतक पाळलं जातं, त्यामुळं कपाळाला माझ्या काहीच दिसणार नाही. तर चला आता मला थोडंसं नाश्त्यासाठी बनवायचं आहे. आता छोट्याशा भुकेसाठी करायचं म्हणल्यानंतर थोडंसं चटपटीतच करावं लागतं. चला बघूया काहीतरी करूया. तर पहा आता इथे एक टोमॅटो, एक शिमला मिरची आणि कांदा मी घेतला आहे. हे सगळं साहित्य कट करून घेते आणि मग पुढची recipe शेअर करते. तर पहा आता सगळ्यात आधी तवा मी तापायला ठेवणार आहे. तर पहा आता माझ्याकडं ना सकाळी मळलेल्या पिठातून थोडंसं पीठ शिल्लक आहे चपातीचं. आता हेच चपातीचं पीठ घेऊन मी नाश्ता बनवणार आहे. म्हणजे तर मी बनवत आहे आता चपातीचा पिझ्झा. चला आता ही चपाती लाटून घेऊया. थोडीशी जाडसरच लाटायची, आपल्याला जास्त पातळ नाही लाटायची, आणि याचा पिझ्झा बनवायचा आहे. पहा पहा अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा आपल्याकडं आहे पिझ्झा पास्ता सॉस, हा आपल्याला याच्यावर घालून घ्यायचा आहे. असंच आपल्या चपातीला लावून घ्यायचा आहे. सगळीकडून हा लागला गेला पाहिजे. आता याच्यावर मस्त आपल्याला चीज ठेवून घ्यायचं. तर पहा असं चीज ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या घालून घ्यायच्या. तर आता इथं माझ्याकडे चीजच्या स्लाईस असल्यामुळे मला हे स्लाईस असे ठेवावे लागले, परंतु तुमच्याकडे जर किसून घालण्यासाठी चीज असेल तर ते तुम्ही किसून सगळीकडे पसरवून घेऊ शकता.
त्यानंतर कट केलेल्या भाज्या सगळ्या मी त्याच्यावरती घालून घेतल्या. भाज्यांमध्ये कांदा, सिमला आणि टोमॅटो एवढंच घेतलं होतं मी. तुम्ही गाजर, बीट हे सगळं काही घेऊ शकता. आता सगळ्या भाज्या घालून घेतल्यानंतर परत एकदा मी काय केलं, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो हे सगळं त्याच्यावर पसरवून घेतलं आणि सगळ्यात शेवट परत एकदा मी चीज घालून घेतलं. आता जिथे चीज नाही आहे त्या ठिकाणी मी चीजच्या ह्या स्लाईस ज्या आहेत त्या थोड्याशा तुकडे करून घालत आहे. तर पहा आता घरच्या घरी आणि अगदी पौष्टिक असा चीज पिझ्झा आपला तयार झाला आहे. तर आपण हा पिझ्झा आता तयार केला आहेच आणि घरच्या घरी आणि चपातीचा. तुम्ही याच्यावरती मस्त असं चीज किसून घाला, सगळीकडे पसरवून घेऊ शकता, ते खूप दिसायला भारी दिसतं. तर आता इथं काय झालं आहे, मस्त असा तवा पण गरम झाला होता, मीच माझा पिझ्झा त्यावर घालून घेतला आणि एक पंधरा मिनिटाचं साठी वाफ काढून घेतली. इकडे बनवायला टाकला पिझ्झा मी आणि इकडे ठेवला आहे चहा. तर आता पहा पिझ्झा बनवायला जवळजवळ आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतील, तेवढा वेळ ठेवायचा आपल्याला तो, म्हणजे त्यातील भाज्या सगळ्या शिजून जात्यात. वाव, मस्त असा पिझ्झा तयार झाला आहे आपला. पहा मस्त असा आपला घरच्या घरी आपल्या चपातीचा पिझ्झा तयार. हम्म, मस्त. तर पहा असा मस्त असा नाश्ता झाला, चहा पाणी झालं. त्यानंतर आता वाजले होते सहा. आम्ही निघालो फिरायला बाहेर. बबलू आधीच फिरत होता, त्यानंतर आम्ही पण आलो चक्कर मारायला, कारण कसं दिवसभर घरात थांबून पण जरा अस्वस्थच होतं आणि बाहेर निघाल्यानंतर फ्रेश वाटतं. साहेब म्हटले चल थोडा वेळ आपण चक्कर पण मग होईल आपली, आणि वातावरण पण खूप छान होतं. मस्त असं आभाळ पण आलेलं होतं, परंतु थंड असं वातावरण होतं. तर पहा या साईडला मी जास्वंदी लावलेले आहेत, एक पांढऱ्या रंगाची आणि एक गुलाबी रंगाची. तर त्यांचे फुलं आता तोडलेले नाहीत ना, तर सुकून गेलेत फुलं. ह्या जास्वंदीला भरपूर फुलं येत असतात, परंतु कसं आता मला फुलं पण तोडायचे नाहीत, आम्हाला सुतक असल्यामुळं, त्यामुळं ते झाडाला तसेच काही वेळेस राहतात, नाही तर काही वेळेस कुणीतरी घेऊन जातं.
तर पहा आमच्या कॉलनीत रोड झाल्यामुळं भारी वाटतंय आणि दोन्ही साईडने रोडला झाडं आहेत आमच्याकडं, त्याच्यामुळं आमच्या इकडचं वातावरण म्हणजे असं खूप सुंदर वाटतं. रोडने फिरायला आणि दोन्ही साईडने झाडं. बरोबर रोडच्या मेन रोडच्या आतमध्ये आम्ही उतरलो की आमचे झाडं चालू होतात, तर थेट शेवटच्या प घरापर्यंत ह्या रोडला झाडं आहेत, त्याच्यामुळे अजूनच एकदम भारी वाटतं. सुंदर अशा हिरव्यागार निसर्गात असल्यासारखं वाटत असतं. त्यामुळे संध्याकाळची वेळ आणि सकाळी पहाटेची वेळ खूप सुंदर वातावरण असतं आमच्याकडं. तर पाहता फिरून झाल्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक थोडासाच करायचा आहे, त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन नाही आहे. आता सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. तर पहा तिथून पुढे मी काहीच शूट नाही घेतलं. आता हा दिवस आहे दुसरा. काल जो आमचा बाजार होता, बाजारामधून मी भाजीपाला सगळा आणलेला होता, तो स्वच्छ धुवून मी असा वा सुकण्यासाठी ठेवलेला होता. तो चांगला सुकलेला होता, परंतु मी काय केलं, आधी पीठ मळून घेतलं, त्यांना दोघांना थोडासा नाश्ता करून दिला, भांडे तसेच ठेवले. त्यानंतर म्हणलं आता सगळा भाजीपाला भरून ठेवावा आणि किचन आवरून मग स्वयंपाक करावा. तर हे डबे मी मिशोवरून मागवलेले आहेत, खूप सुंदर आहेत हे डबे. भाजीपाला अतिशय चांगला राहतो. याच्यामध्ये खाली जाळी आहे, जाळी आहे छोटीशी आणि त्याच्यामध्ये पाणी राहत नाही, पाणी खाली जातं, त्याच्यामुळे भाजीपाला आपला एकदम असा कोरडा राहतो आणि खराब होत नाही. बबलू मला अशी कामात कधी कधी मदत करत असतो. अशा सगळा भाजीपाला मी यामध्ये भरून घेत आहे. बाजारमधून आपण भाजीपाला आणून स्वच्छ धुवून ठेवला आणि चांगला सुकवून जर असा डब्यामध्ये भरून स्टोरेज करून ठेवला तर मग तो खूप दिवस टिकतो. कसं आहे ना, भाजीपाल्याला बाजारामध्ये कुणाकुणाचा हात लागलेला असतो, वातावरण कसलं खराब असतं, धूळ माती सगळंच काही असतं. त्यामुळे भाजीपाला जर आपण स्वच्छ करून ठेवला तर नंतर आपल्याला त्रास पण होत नाही. तर पहा हा कंटेनर आहे माझा कोथिंबीरीचा, हा काचेचा आहे. मी कोथिंबीरीसाठी काय केलं, खाली आधी पेपर घालून घेतला, त्यानंतर त्यात कोथिंबीर भरली आणि परत एकदा वरून एक पेपर घालून घेतला, म्हणजे आपली कोथिंबीर पंधरा दिवस म्हणलं तरी टिकते.
तर पहा मस्त असे मी डब्यांच्यात सगळा भाजीपाला भरून ठेवला आहे. आता हा सगळा भाजीपाला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे.
फ्रीज मी आधीच पुसून ठेवलेलं होतं. आता फक्त मी डबे भरून मस्त असे डबे फ्रीजमध्ये ठेवून दिले. गवार बालाच्या शेंगा राहिल्या त्या निसून मी परत एका डब्यात भरून ठेवणार आहे. पीठ मळून ठेवलं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.